तर नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे शेताकडं आणि वैरणे कापायची. आणि ह्या पा, तर भातामध्ये आहे ना बरड आहे, तर त्या जागे जागे होता, त्या मनीषानं कापून घेतला आहे. आणि हुळगा पण पाहायला आलो आहे आपण. हुळगा पेरेले, ते हुळगा कसा उतारला आहे ते पण पाहणार आहे आजच्या व्हिडिओला. तर चला आपण पाहणार आहे हुळगा कसा झाला आहे. आणि त्या बरडगी बरं का आपल्याला हेल गेली वैल आपल्या वामण्या टिमण्या काय तिथे ठेवू बांधावू. तर चला, आता हुळगा कसं काय झाला आहे तर नक्की पाहा आपण, किती दाट झाला आहे, पातळ झाला आहे. निसवा लागला आहे ना आता. आता पोटरात बसलाय, पाणी साचलं, रातचं पाणी बरंच झालं आहे ना, या वावरांमध्ये पाणी साचलं आहे. आणि म्या हुळगा पेरला होय ना, बरं कसं काय झालं आहे पाहून इकडून आहे पाणी. तर भात आपला बरं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बांधाली पण गबाळ भरपूर होता. तर इडं पुढं हुळग आहे पावर. तर म्या पेरलाय, मला काय पेरता येत नाही, पण मग आपण पेरलाय, मग आता काय करायचं नाही का. तर चला बरं, कसं काय झालं आहे हुळगा आपण पाहून घेऊ. तर त्याच्यात घाण उतरले, तर घाण पण काढायला लागेल. तर पाहू शकता तुम्ही हुळगा एकदम त्याच्यात घाण आहे, पण मग आता निदायला लागेल थोडीशी, मोठमोठाले घाण झाली का मग निदायला लागेल. तर ह्या वारचा भात पोटरात बसला, आता निसवा टाकायला सुरुवात केली त्यानं, तुम्ही पाहू शकता. तर पहा मनीषा, मग हुळगा कसा झाला आहे? दाट झाला आहे ना, पण मग त्याला थोडी मरजर आहे ना ग, मग त्यामुळं मग मग होईल होईल मग अजून पाण्याचं बराच दिवस आहे ना, त्यामुळं मग
घाण कुठं झाले?
गाणं आहे ना ती, हे याच्यातून गाणं आहे, त्यामुळं मग त्या दाट वाटत आहे. तर गाणं
ती घाण नाही काढायची बर का. ती घाण काढली ना तर मग वादरा येतात नाही का, मग वाल खाऊन घेतात मग.
वाल खाऊन घेत्यात. काय बोलत आहे हां, गाण काढायची नाही. तू काही शेती कधी केले का नाही तू?
नाही ना, मी केवढं केले, तुम्ही केले.
हा? आणि मग म्हणते गाण नाही काढायची. पहा आता मनीषा म्हणते गाण नाही काढायची, मग वांद्र्यात ना हुळगा खाऊन घेतात. तर गाण असले तरी ते हुळगा खाणारच ना. हे हुळगा पण चांगलं झालं आहे, तर पाहू शकता. आणि भाता पण आपली पोटरात बसल्या रे. आणि आता 2-4 वळवाचा पाऊस पडला ना का डायरेक्ट निसवा बाहेर काढणार ते. तर चला, एकदम भारी व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओ चांगले झाले आणि नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, अशाच आपल्या भागातल्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर ह्या पहा, गावापाशीच आपली शेती आहे, तर तुम्ही पाहू शकता.
मस्त वैरण नाही कवळी कवळी आपल्या वामण्या चिमण्याला घ्या बर का.
हा, कवळीवर आता आहे ना ही गव्हाचं बघा निभार झाला ना काही, तर त्यामुळं मग कवळी आहे ना पार मग काडी पडून देत नाही. आणि ती निभार गव्हात आहे ना तर खायला जरा तेच करतात, हे बी वरचं वरचं शेंड शेंड खात्यात. आणि मग पुढं तर मग त्यामुळे ना ह्या आधी मी कापेल होता ना, मग इकडे कवळी कवळी फुटले, म्हणलं हीच घेतो कापून आता नाही का. तर मग ही वैरण कापून मस्त म्हणजे मग आहे ना पर आखी वैरण खाऊन घेतात ते. या पहिल्या बघा मोठ्याला झाला पडलाय आणि ते ना खातच नाही तर मग त्या काड्यात ना तोंडाला ते होतं ते टोचत आहेत, त्यामुळं मग ते खातच नाही का. मग त्यामुळं मग अरे वरचा वरचा कापून घ्या लागत आणि मग पुढं तर हे बारीक बारीक कवळी वैरण काडी पडून देत नाही का. मस्त कवळी कवळी वैरण आहे इकडं. आणि आपल्या बांधाले भरपूर अशी वैरण आहे, हिरवीगार वैरण आहे, पाय बरं. कापून घेतो ना, पाणी यायला झालाय, मग पाण्याच्या आधी म्हणला कापून नेऊन ठेवली घरा का मग संध्याकाळची सकाळची घालाय, मग थोडी थोडी मुठमुठ घातली का कशी त्यांचा नाश्ता तर होतोय. चराया सोडायला लागतात, पण मग थोडा घरात टाकळा असले जरा बरं वाटत आहे, बरं राहत आहे ना, त्यामुळं मग आपल्याला वैरण लागत आहे. ते मोठाले वैरण का त्या करून टाकी त्यात पार खातच नाही, अरे वरचं वरचं शेंड तोडी त्यात. आणि मग त्या अरे चावटान घरा काही नेऊन काय उपयोग नाही, मग त्या डबल चावटान खात नाही का काय नाही का. त्या काय जरशी लागून गेल्या का काही अरे आराक बाराक खायला, जर तिला काही घातला तरी काड्या सगळं खाऊन घेतात. हेलगीत जात घ्यायची पुरं खाते. त्यामुळं मग हे असं बारीक बारीक तू जर कधी जर आले ना कापाय वैरण तर बारीक बारीकच कापायची, लय मोठाली वैरण नाही कापायची. बारीक म्हणजे मग आहे ना फार खाऊन घेतात, फार गुळासारखी खाऊन घेतात. त्यामुळं मग पाय किती बारीक बारीक मस्त कवळी कवळी आयला मस्त वैरण आहे. अशी कापून घातली ना का मस्त. आणि आता डबल मस्त फुटल का मग भाता काढण्यामध्ये आपला आता या सुंदरचा भात निघाला का मग आवताला आलो का आपण, मग याडन द्यायचं सोडून तर मस्त तवर कवळी कवळी वैरण फुटल अजून. त्यामुळं मग हे बारीक बारीक मस्त खायला चांगलं राहते.
तर ह्या पाय ह्या दिडवणीच्या काड्या उन्हाची वाळल्या का घरात नेऊन ठेवायच्या, चूल पेटवा भारी होत्या. मस्त चूल पेटत येते. मनीषा.
हा.
ऐक ना, ह्या पाय ही कावळी नाही का, भरपूर अशा आयुर्वेदिक आहे. तर ही आहे ना, याची मुळी चहामध्ये नाही का उपकारी आहे. जर पोट जरी दुखायला लागला ना आणि चहा चहा टाकून जरी पेलं ना तरी पोट राहत आहे.
मग आपण घरी घ्यायची?
हा, घरी घेऊ ना. तर ते आपण खणू. तर भरपूर अशी उपकारी आहे. तर ही काळी कावळी आहे बरं का. भरपूर लांब मुळी आहे. हा बघ, तर आपण चियासाठी घेणार आहे ती. चिया एकदम भारी होत आहे. जरी पोट जरी दुखायला लागला ना तर हिना पोट कमी पडून जात आहे. तर चिया एकदम भारी होत आहे तिचा. आणि धर धर उतरून दे याला.